नमस्कार लाडक्या बहिणींनो, जर आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी आनंदाची आहे, खुशखबर आहे. कारण आता लाडक्या बहिणींना मिळणार मोफत साडी. मात्र यासाठी कोणत्या लाडक्या बहिणी पात्र असणार आहे आणि नेमकी आपल्याला साडी कधी मिळणार आहे तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आपल्याला ही साडी कोणत्या दिवशी मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. बघा लाडक्या बहिणींनो, बातमी नुकतीच आलेली आहे. जिल्ह्यातील 1,28,000 अंत्योदय कार्ड धारकांना यावेळी होळीला मोफत साडी मिळालेली नाही. मात्र अन्य जिल्ह्यात साड्यांचे वितरण झाले, त्यामुळे जिल्ह्यातील लाभार्थ्यांमध्ये नाराजी होती. तर लाडक्या बहिणींनो, महाराष्ट्र शासनाने जी काही नवीन योजना आणलेली आहे तर त्यामध्ये की होळीच्या सणानिमित्त लाडक्या बहिणींना साडी वाटपाचा कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला होता. परंतु अनेक लाडक्या बहिणी अशा आहेत की त्यांना होळीच्या तोंडावरील साडी मिळालेली नव्हती. त्यामुळे अनेक जिल्ह्यातील लाडक्या बहिणी या नाराज झालेल्या होत्या. त्यानंतर पुढे बघा, अखेर काही तालुक्यामधील गोमात साड्या उपलब्ध झाल्या आहेत. त्यामुळे 1 मे या महाराष्ट्र दिनापासून साडी वाटपाचा मुहूर्त असल्याची माहिती मिळालेली आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, यासाठी अनेक गोदामांमध्ये ह्या साड्या पडून आहे आणि आता महाराष्ट्र शासनाने एक निर्णय घेतलेला आहे की लाडक्या बहिणींना 1 मे पासून साडी वाटपाचा कार्यक्रम सुरू केला जाणार आहे. गतवर्षी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील 1,28,212 अंत्योदय ration card धारकांना प्रत्येकी एक साडी मोफत देण्यात आलेली होती. तर लाडक्या बहिणींनो, यासाठी नेमक्या पात्र महिला कोणत्या असणार आहे की ज्या महिलांकडे केशरी किंवा पिवळं ration card आहे तर अशा महिला भगिनी या मोफत साडी योजनेसाठी पात्र ठरणार आहे. तसेच दरवर्षी एक मोफत साडी या लाभार्थी कुटुंबांना देण्यात येईल असंही महाराष्ट्र शासनाने स्पष्ट केलेलं आहे. आणि अशा कुटुंबांना दरवर्षी मोफत साडी उपलब्ध करून दिल्या जाईल असंही या ठिकाणी शासनाने सांगितलेलं आहे. प्रत्यक्षात या वर्षी होळी आटोपली तरी रेशन दुकानातून साडी मिळालेली नव्हती. प्रत्यक्षात काही जिल्ह्यात मात्र रेशन दुकानातून मोफत साड्यांचे वितरण करण्यात आल्याने जिल्ह्यातील नागरिकांमध्ये नाराजीचा सूर होता. तर बघा, काही जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणींना या साड्या मिळालेल्या आहेत, परंतु बहुसंख्य जिल्हे असे आहेत की त्या ठिकाणी लाडक्या बहिणींना या साड्या मिळालेल्या नव्हत्या. आता मात्र काही तालुक्यातील गोदामात साड्यांचा पुरवठा झालेला आहे. शिवाय अन्य तालुक्यात देखील पुरवठा होणार असल्याची माहिती जिल्हा पुरवठा विभागाने दिलेली आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, आता मात्र या गोदामामध्ये साड्या आलेल्या आहे आणि अनेक तालुक्यामध्ये या साड्यांचा पुरवठा झाल्याचंही जिल्हा पुरवठा विभागाने सांगितलेलं आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणींनो, 1 मे महाराष्ट्र दिनानिमित्त आपल्याला या ठिकाणी महाराष्ट्र शासनाकडून साडी वितरणाचा कार्यक्रम आयोजित केला जाणार आहे. त्यानंतर लाडक्या बहिणींनो पुढे बघा, अंत्योदय ration card धारक 1,28,207, प्राधान्य गटातील शिधापत्रिका धारक 3,74,336. एवढ्या लाडक्या बहिणींसाठी प्रत्येक जिल्हावाईज साड्यांचं वितरण केलं जाणार आहे. सणासुदीत आनंदाचा शिधा केव्हा? तर बघा, या ठिकाणी आनंदाच्या शिधाबाबत सुद्धा एक बातमी आहे किंवा माहिती देण्यात आलेली आहे. अंत्योदय व प्राधान्य गटातील शिधापत्रिका धारकांना रेशन दुकानातून 100 रुपयात आनंदाच्या शिद्याची किट देण्यात येत असते. गतवर्षी श्रीरामनवमी व डॉक्टर आंबेडकर जयंती निमित्ताने आनंदाचा शिधा देण्यात आला होता. यंदा मात्र शासनाला आनंदाच्या शिद्याचा विसर पडलेला आहे. तर बघा, या ठिकाणी लाडक्या बहिणींनो, याच्या अगोदर काय होतं की शासनाकडून पिवळे किंवा केसरी ration card धारकांना आनंदाचा शिधा तर याची एक किट दिल्या जात होती आणि मागच्या वेळेस श्रीरामनवमी आणि डॉक्टर आंबेडकर जयंतीला अशा प्रकारची किट वाटप करण्यात आलेली होती. मात्र आता आनंदाचा शिधा ही योजना बंद झालेली आहे. त्यामुळे यावेळेस श्रीरामनवमी व डॉक्टर आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने या शिधाचं किट वाटप करण्यात आलेलं नाही. अंत्योदय ration card धारकांना एक मोफत साडी रेशन दुकानातून मिळणार आहे. यासाठी काही तालुक्यातील गोदामात साड्या उपलब्ध झालेल्या आहेत. लवकरच त्याचे वितरण करण्यात येईल असं म्हटलेलं आहे निनाद लांडे DSO यांनी. तर बघा, अंत्योदय ration card धारकांना मोफत साडी योजनेअंतर्गत अनेक तालुक्यातील रेशन दुकानामध्ये या साड्या उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहे आणि लवकरच आता 1 मे पासून लाडक्या बहिणींना या साड्यांचं वितरण होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारे एक आनंदाची बातमी आपल्यासाठी आलेली होती. त्यामुळे जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना शेअर करा. धन्यवाद.